तुम्ही भक्कमपणे उभं राहा, अमितच्या मागे भक्कमपणे उभं राहा. खरं तर विलासदादा भांगरे कुटुंब स्वातंत्र्यानंतर समाजकारणामध्ये आहे, राजकारणामध्ये आहे. जय पराजय होत राहिला, परंतु भांगरे कुटुंब कधी लोकांपासून दुरावलं नाही. आपण अनेक उदाहरणं पाहिले, ज्या लोकांना त्या तालुक्याने 35 वर्ष डोक्यावर घेतलं, ते ज्यावेळेस पराभूत झाले, लोकांची त्यांनी नाडी सोडून दिली, कुठं चेहरा दाखवला नाही, लोकांच्या अडचणी समजून घेतल्या नाही. काल परवा 2019ला आपण सर्वांनी सगळ्यांनी प्रयत्न केले. नुसतं भांगरे साहेब होते, सर्वच जण होते, सर्व नेते मंडळी होती, एक भावना होती बबनदादा, तर बदल झाला पाहिजे, परिवर्तन झालं पाहिजे. जसं आपण मोबाईल वापरतो एकनाथ भाऊ, मोबाईल आपण बदलत राहतो, अपग्रेड करत राहतो, तर अपग्रेड करणं गरजेचं होतं. पवार साहेबांनी जसं सांगितलं, आपल्याला वाटलं काय की आपण डॉक्टरला निवडून देतोय, एक विश्वासू माणसाला निवडून देतोय, माझाही विश्वासघात घातला. म्हणजे तुमची आता आपण बैठक घेऊन राहिलो, मी सांगू इच्छितो, भांगरे साहेबांनाही लगेच तयार होत नव्हते, पण साहेबांना मी सांगितलं हे बरा पर्याय राहील आपल्याला, चांगलं राहील. परंतु सगळ्यांसोबत गद्दारी करून, पवार साहेबांसोबत गद्दारी करून, तालुक्याशी गद्दारी करून ते दुसऱ्या विचारासोबत बसले. दुसरा विचार दादा याच्यासाठी का हा तालुका पुरोगामी विचार आहे, त्या तालुक्याला दुसरा विचार कधी मानवला नाही. या तालुक्याचं एक वैशिष्ट्य असं आहे का या तालुक्यामध्ये पवार साहेबांच्या विचाराचा, डाव्या विचाराचाच आमदार निवडून आलेला आहे. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे का येणाऱ्या काळातही हा तालुका साहेबांमागच उभा राहील. परंतु विलास भाऊ, ज्यावेळेस आपण लोकांपुढे जातोय, अनेकांनी माझ्या शिक्षणाबद्दल सांगितलं, आमच्या भांगरे कुटुंबाच्या जी काही पद्धत असेल, लोकांसोबत पाहुणचार असेल, या सगळ्या गोष्टी सांगितल्या, त्यांच्या समस्या असतील, परंतु हा वारसा पुढे घेऊन जात असताना भांगरे साहेबांनी मला कायम सांगितले, भांगरे साहेबांनी पवार साहेबांच्या साक्षीने मला त्यांच्यासाठी अर्पण करून टाकलं होतं भंडारदराला. आज मी परदेशातलं शिक्षण घेऊन आलोय, माझ्यासोबत युवा सहकारी आहेत. तर ज्या वेळेस आपल्याला चांगल्या सत्तेच्या पदावर काम करायला संधी मिळेल तर आपण काय केलं पाहिजे हे डोक्यामध्ये पहिले घेतलं पाहिजे. आज आरोग्य व्यवस्था सांगा, इथं शिक्षण व्यवस्था बघा, आज इथं आदिवासी तालुका असून प्रचंड निधी येतो, परंतु त्या निधीचा वापर योग्य पद्धतीने गोरगरीब माणसासाठी होत नाही. आज तुमच्या परिसरातले लोक दादा सिन्नर MIDC मध्ये जातात, मुसळगावला जातात, कामासाठी जातात, काही लोक तिकडं आळ्या फाट्याला जातात, बनकर फाट्यावर जातात. हे कधी थांबणार आहे? आज इतकं पाणी आहे, आज आपण बघतोय आठवड्याभराच्या पाण्याने धरणं भरून जातात, परंतु पाण्याचं योग्य नियोजन नसल्या कारणाने उन्हाळ्यामध्ये पिकं जळतात. आज आपल्याला काही राहत नाही. आणि लोकसभेमध्ये आपण त्याची एक उदाहरण बघितलंय, हा तालुका भरपूर मतांनी भाऊसाहेब वाकचौरे यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहिला, त्यांना 54,000 मताचं लीड दिलेले.
येणाऱ्या काळामध्ये माझी एवढीच विनंती आहे, विलास भाऊंनी जसं सांगितलं, अनेक लोक येतील, 10-12 उमेदवार उभे राहू शकतात, परंतु तालुक्याने ठरवलं की ही निवडणूक आपल्याला एकास एक करायची. पूर्वी मोबाईल नव्हते, व्हॉट्सअप नव्हतं, लोकांना कळत नव्हतं. आज मशाल हे चिन्ह बबनदादा एकनाथ भाऊ शिवसेनेचं चिन्ह गावोगावी गेलं, खेड्यापाड्यामध्ये गेलं आणि तिथं मतदान झालेलं आहे. तुतारी आता साहेबांची तर पोहोचलेली आहे, ती अडचण नाहीये. परंतु विलास भाऊंनी जसं सांगितलं, आपल्याला सांगावं लागेल का आपल्याला परिवर्तन का करायचं. आज इथं पर्यटनाच्या माध्यमातून विलास भाऊ, मला माहिती इथं आपण रोजगार देऊ शकतो, इथं आरोग्य व्यवस्था चांगली होऊ शकते, शिक्षण व्यवस्था चांगली होऊ शकते. हे सगळं करण्यासाठी आपल्याला सगळ्यांना खांद्याला खांदा लावून काम करावं लागेल. आणि येणाऱ्या काळामध्ये आता तुम्हाला चुकूनही कधी वाटणार नाही का अमितने जो शब्द दिला होता तो पूर्ण होत नाही. आपण सर्वजण एकत्रितपणे येणाऱ्या काळामध्ये या तालुक्याचा विकास करण्यासाठी आपण काम करणार आहोत. त्यामुळे माझी नम्र विनंती आहे, तुम्ही सर्वांनी भांगरे कुटुंबावर आतापर्यंत प्रचंड प्रेम दिलं, तुमचे आशीर्वाद दिले. इथून पुढच्या काळामध्ये तुम्ही अधिकाराने मला कोणती सूचना सांगा, मला मार्गदर्शन द्या, माझ्या मागे अशाच भक्कमपणे तुम्ही सर्वजण उभे राहा एवढीच मी विनंती करतो. आपण सर्वांनी माझा सत्कार केला, मी आपल्या सर्वांचा पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.